शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमकं आपण लीफ मायनर म्हणजेच नागअळी याचं नियंत्रण कशा पद्धतीनं करू शकतो. कारण शेतकरी मित्रांनो, नागअळी आहे भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान करत आहे. शेतकऱ्यांचा प्लॉटवर त्याचा अटॅक मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळत आहे. खास करून शेतकरी मित्रांनो, जर आपण टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच तुम्ही नागअळीची समस्या उद्भवलीच असाल आणि नागअळीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान हे झालेलं आहे. सध्या शेतकरी मित्रांनो, नागअळीचा एक दुसरा व्हेरियंट आपल्याला म्हणता येईल, तो म्हणजे टुटा ॲब्सोल्युटा. ते काय करतं शेतकरी मित्रांनो, नागअळी तर निव्वळ पानांनाच अटॅक करत होती, पण जे टुटा ॲब्सोल्युटा आहे शेतकरी मित्रांनो, हे तुमचा फळालाही अटॅक करतं. म्हणून तुम्ही नागअळीचं नियंत्रण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर याच्याच नियंत्रणासाठी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टॉपचे काही कीटकनाशक सांगणार आहे, ज्याचा वापर करून तुम्ही नागअळीवर हे 100% नियंत्रण मिळवू शकता. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमधून फायदा होणार आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या, कारण तुमच्या एक सबस्क्राईब मला मोटिवेट करण्याचं काम करतं. आणि साईडला असलेलं बेल आयकनसुद्धा नक्कीच प्रेस करा. याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला एक सोपा पहिला मुद्दा सांगत आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा केव्हा आपली नागअळीची पहिली स्टेप असते, जेव्हा केव्हा तुम्हाला ते छोट्या थोड्याशा प्रमाणात दिसत आहे, त्यावेळेस तुम्ही नीम oil म्हणजेच अझाडारेक्टिन हे घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तुम्ही फवारणीमध्ये घेऊ शकता. त्यासोबत सोबत शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतेही अदर औषधही त्यामध्ये घेऊ शकता. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या पिकामध्ये जे काही येलो आणि ब्ल्यू कलरचे स्टिकी ट्रॅप येत असतात, तुम्ही त्यांचेसुद्धा वापर करू शकता. त्यांचेसुद्धा रिझल्ट अप्रतिम आपल्याला पाहायला मिळतं आणि ते एकदम स्वस्त आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, तर आपण हे झालं आपलं एक जनरल गोष्टी. पण आपण जर टॉपचे कीटकनाशकाबद्दल जर इकडे विचार केला तर टॉपच्या कीटकनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये बायर कंपनीचं जे काही फेम औषध येत असतं त्याचा वापर करू शकता. ते ट्रान्सलिमिनार ॲक्शन म्हणून काम करत असतं. म्हणजेच काय करता, तुम्ही जे काही फवारणी करत असता ते पानांचा वरी असले तरी ते ट्रान्सलिमिनर ॲक्शननं पाण्याचा खालच्या जे काही खालतं कीटक आहे त्यांनासुद्धा ते अटॅक करत असतं आणि त्यांनासुद्धा ते किल करत असतं. म्हणून शेतकरी मित्रांनो, फेम हे जबरदस्त औषध आहे आणि याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, आपण प्रति लिटर पंपासाठी 0.5 ml किंवा शेतकरी मित्रांनो आपण 1 ml वापरू शकता. सोप्या भाषेत सांगण्याचा विचार केला तर आपण 15 लिटरच्या पंपासाठी 8 ते 10 ml या प्रमाणात त्याचा वापर करावा. दुसरं कीटकनाशक म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण क्रिस्टल कंपनीचं अबॅमॅक्टिन म्हणजेच abacin हे नावाचं कीटकनाशक मार्केटमध्ये अवेलेबल असतं, ते कीटकनाशकाचा तुम्ही नक्कीच तिकडे वापर करू शकता. कारण शेतकरी मित्रांनो, त्या कीटकनाशकामध्ये अबामॅक्टिन हे घटक पाहायला मिळतात आणि नागअळी नियंत्रणासाठी हे जबरदस्त घटक आहे. त्याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, आपण प्रति लिटर पंपासाठी प्रति लिटर पाण्यासाठी 1 ml या प्रमाणात त्याचा वापर करावा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण एक आणखी तिसरं कीटकनाशकाचा जर इकडे विचार केला तर आपण यामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन किंवा क्लोरँट्रिनिलिप्रोल हे घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तुम्ही इकडे वापरू शकता. त्याचीसुद्धा रिझल्ट आपल्याला अप्रतिम असे पाहायला भेटणार आहे. आणि जर तुम्ही सिंगल लॅम्बडा सायलोथ्रिन हे घटक वापरत असाल तर आपण 15 ते 20 ml या प्रमाणात वापरावा. जर आपण कॉम्बिनेशनमध्ये जर हे दोन्ही वापरत असाल शेतकरी मित्रांनो तर आपण 10 ml या प्रमाणात वापरावा.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर आपण चौथ्या कीटकनाशकाचा विचार केला तर आपण यामध्ये बेनेविया या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला अप्रतिम असे पाहायला मिळतात आणि याचा वापरीमुळे सुद्धा आपल्याला नागअळीवर चांगल्या प्रकारे हे नियंत्रण मिळवता येते. याचा वापर करत असताना शेतकरी मित्रांनो, आपण प्रति लिटर पंप पाण्यासाठी आपण 2 ml या प्रमाणात वापरावा आणि याच्या वापरीमुळे आपल्याला चांगल्या पद्धतीनं नागअळीवर हे नियंत्रण मिळवता येईल. शेतकरी मित्रांनो, त्यासोबत सोबतच आपण यामध्ये फेंडाल, त्यासोबत मी एक माझ्याकडनं सांगतो शेतकरी मित्रांनो, फेंडालसोबत इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरलं तर तुमचं जे काही टुटा ॲब्सोल्यूटा आहे, त्याचबरोबर जे नागअळी आहे यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं हे नियंत्रण मिळवता येईल. शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला कीटकनाशक सांगितले आहे यापैकी तुम्ही कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा वापर करा. जर नागअळीचा प्रादुर्भाव जर वाढतच चालला आहे तर तुम्ही आलटून पालटून या कीटकनाशकाची नक्कीच फवारणी करू शकता. आलटून पालटून म्हणजे जर तुम्ही आता फेंडल वापरला आहे तर तुम्ही त्यानंतर तुम्ही लॅमडा सायलोथ्रिन वापरा, क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल वापरा, त्यानंतर तुम्ही बेनेविया वापरा. अशा पद्धतीनं तुम्ही नागअळीचं नियंत्रण हे चांगल्या पद्धतीनं करू शकता. शेतकरी मित्रांनो, नागअळीचं नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण ते तुम्हाला उत्पादनात निश्चितच 10 ते 20% घट करू शकतं. कारण जर फोटोसिंथेसिसची प्रोसेस झाली नाही तर फळांचा आकार, फळांची साईज, फळांची सेटिंग चांगल्या पद्धतीनं होणार नाही आणि तुम्हाला नुकसान देखील तिथून पाहायला भेटू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, नागअळीचं नियंत्रण नक्कीच करा आणि हा व्हिडिओ नक्कीच शेतकऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.